आता भाऊंना फोन केला, भाऊने फोन त्याला फोन करून घ्या म्हणे.
कोणता?
तो एक छोटा एक पंचनामा करून घ्या, तुमच्या डॉक्टरच्या पालक आले होते. बरं, भेट करते ना. बरं.
अभी ये बनाए लेके
बना के आज उधर से हो
हम्म.
आम्ही रीतसर आज पंचनामा केलेला आहे आणि कारवाईसाठी नगरपालिका मुख्याधिकारी यांच्याकडे आम्ही सोमवारी प्रस्तावित करतो.
काय निदर्शनात तुम्हाला आलेले?
आज जो सोयाबीन वडी पुलाव होता त्याच्यामध्ये ज्या सोयाबीन वड्या होत्या त्याच्यामुळे जे सोयाबीन वड्या आहेत त्याच्यामुळे मेलेले धनोर जे म्हणतो आपण ते आढळून आले.
जबाबदार कोण कोण असेल सर याच्यामध्ये?
याच्यामध्ये संबंधित सेंट्रल किचनचे जे आहेत ते सेंट्रल किचनवाले त्याला जबाबदार असतात. तक्रारदार यांनी सांगितलं आम्हाला तसं आणि त्याबाबत त्यांनी समज दिली होती असंही आम्हाला सांगितलं आहे.
हां,
नाही, आमच्यापर्यंत तो विषय आला नाही.
का नाही पोहोचला तुमच्यापर्यंत विषय काय?
आता संबंधित तक्रारदार किंवा मुख्याध्यापिका यांनी आमच्यापर्यंत तो विषय पोहोचवला नाही. हा विषय जो आहे ना, तर याला जे यांचे जे मेन आहे ते नगरपालिका मुख्याधिकारी असतात, त्यांच्याकडे हा विषय पोहोचायला पाहिजे होता आमच्याकडे पोहोचण्यापेक्षा.
या भागाचा नगरसेवक आहे. मला मॅडमचा फोन आला, HM madam, Tayde मॅडमचा, की भाऊ खिचडीमध्ये इथं धनूर निघालेले आहे म्हणे, आणि याच्या अगोदर पण 3 वेळा निघालेले म्हणे. आम्ही त्यांच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं की एक वेळा झुरळ निघाला, एक वेळा बारीक खिळा निघाला होता म्हणे. सांगितलं, आज तिसऱ्यांदा परत म्हणे धनूर निघाले, याच्यावर सोयाबीन खोलताय तर त्यात धनूर आहे. आणि मुलं जास्त करून खिचडी न खातात, सोयाबीन जास्त खातात मुलं, त्यांना सोयाबीन आवडतं. तर पहिले मॅडमवर टेस्ट करतात, इथं आल्यानंतर मॅडमला टेस्ट केलं तर त्याच्यामध्ये धनूर निघालं.
मला फोन केला मॅडम, नंतर मी आमच्या मंत्री महोदय साहेबांना फोन केला, परमहंस सावकारांना फोन केलेला आहे, पालकमंत्रीचे PSI Vishwanath Bhau Patil यांना फोन केला आहे, नंतर तुम्हाला मीडियाला फोन केला. यांच्या मालकाला यांना सांगूनही हे लोक त्याची मनमानी करतात ठेकेदारांची. म्हणजे हे लहान लहान या जीवांशी खेळतात. हे आमचं भविष्य आहे, आमच्या भारताचं भविष्य आहे आणि हे त्यांच्या जीवाशी खेळत आहे.
हो, याआधी पण काही निघाले होते?
या अगोदर दोन वेळा निघालेलं आहे, पण आम्ही त्याला समजवलं, नंतर त्यांनी दुरुस्ती केली होती.
याआधी काय निघालं होतं?
या अगोदर पण एक झुरळ निघालेला आहे आणि एक वेगळा खेळा निघाला होता.
अच्छा.
मॅडम त्यांना सांगितलं की बघा तुम्ही इथं चांगलं धान्य आणत जा, लहान लहान मुलं आहे, गरिबांची मुलं आहे, कोणी आजारी वगैरे पडले त्यांच्या दवाखान्यात पैसे नसतात, तरी यांनी त्या गोष्टीला लक्ष दिलं नाही. मॅडमने वारंवार सांगितल्यानंतर यांनी गोष्ट सिरियसली घेतली नाही. आज मी स्वतः समक्ष आलं, मी पाहिलं, मी शहानिशा केल्यानंतर मग मी तुम्हाला सर्वांना याबद्दल कल्पना दिलेली आहे.
ठेकेदार कुठला हो?
कोणी वाणी म्हणून जळगावचा ठेकेदार म्हणता येईल, फक्त वाणी नाव सांगताय, त्यांचं पूर्ण नाव काय, त्यांचं पूर्ण नाव याला माहीत नाही. आणि झुरळ वगैरे पाहिलं, ह्या काकांनी जे कर्मचारी जे आणतात त्यांनी स्वतः पाहिलं आणि स्वतः बोलले हो मी पाहिलं म्हणे.
हो, आता साधारण 6 ठिकाणी या अन्न पुरवठा या समजा खिचडी जाते, त्या ठिकाणी पण असा प्रकार झालेला असेल.
सर्व ठिकाणी प्रकार हेच जाताना मॅडम तुम्ही बघत सर्व ठिकाणी बघा, जितक्या शाळा सर्व जो सोयाबीन खोलून बघा तो सर्व ठिकाणी असाच प्रकार असेल. आणि सर्वात 6पैकी सर्वात जास्त विद्यार्थी आमच्या या शाळेतच आहे. आता पुरवठा अधिकारी, आता शिक्षणाधिकारी इथं येत आहे जळगावचे.
जळगावचे. चल भाऊ, काय मागणी करणार आपण?
ठेकेदाराला कारवाई करण्याचा त्या गुन्हा दाखल केला पाहिजे.